गेल्या अनेक दिवसांपासून ऑपरेशन टायगरचा मोठा गाजावाजा करण्यात शिंदेच्या शिवसेनेला यश आलं आहे असं म्हणण्यास हरकत नाही. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर आपला दावा सांगत एकनाथ शिंदे शिवसेनेचे सेना प्रमुख झाले. सुप्रीम कोर्टाच्या निकालातील त्रुटी आणि विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाने त्यावर शिक्कामोर्तब झालं. अर्थात यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालं ते उद्धव ठाकरेंचं. त्यांच्याकडून पक्षासमवेत अनेक विश्वासू नेते दूर गेले. सागराला भरती आली की सगळेच आपले असतात, पण कठीण समय येता कोण कामास येतो या उक्तीप्रमाणे उद्धव ठाकरेंना पक्षफुटीनंतर उपरती लागली आणि जवळचे एक एक नेते सोडून जाण्यास कसूर करत नाहीयेत. आता यामध्येच आणखी एक मोठं नाव चर्चेत आलंय. चला तर मग समजून घेऊ नेमके हे मोठे नेते कोण आहेत. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी इब्लिसच्या विशेष व्हिडिओमध्ये आपले स्वागत करते. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे पक्षामधून वेगवेगळ्या नेत्यांचे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचे सत्र मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहे. या सर्व प्रकाराला शिवसेनेतील नेत्यांनी ऑपरेशन टायगर असं गोंडस नाव दिलं. याच नावाअंतर्गत राजन साळवी यांच्यासह आणखी दोन आमदारांचा शिंदे गटात प्रवेश होणार असल्याची माहिती मिळाली आहे. यामुळे उद्धव ठाकरे यांना आणखी मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी हे उद्धव ठाकरेंच्या विश्वासू आमदारांपैकी एक मानले जात होते. मात्र अलीकडच्या काळात त्यांचा पक्षाशी असलेला संपर्क कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजन साळवी यांच्यासह माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम हे शिवसेना ठाकरे गटावर नाराज असल्याचं सांगितलं जात आहे. तसेच पक्षातील अंतर्गत मतभेद आणि भविष्यातील राजकीय गणित लक्षात घेता हे तिघे शिंदे गटात जाण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. जर राजन साळवी आणि दोन माजी आमदार शिंदे गटात गेले तर उद्धव ठाकरे गटाची आणखी कोंडी होईल. याचा शिवसेनेच्या एकूण राजकीय भविष्यावर मोठा परिणाम होईल का? शिवसेनेतील गटबाजी आणि फूट अद्यापही थांबलेली नाही. शिवसेनेचं भविष्यात काय होणार, उद्धव ठाकरे या नवीन परिस्थितीला कशा प्रकारे सामोरे जातील, या सगळ्याचं उत्तर येणाऱ्या काही दिवसात मिळेल. बाकी तुमचं या विषयावर काय मत आहे? राजन साळवी यांचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून सांगा नक्की.